बहिणींसाठी मोठी अपडेट. लाडक्या बहिणींची योजना जुलै 2024 पासून अद्यापपर्यंत 9 महिन्यामध्ये 33,232 कोटी रुपये खर्च करण्यात आले. दरमहा 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. अर्थसंकल्पात या योजनेवर 25-26 साठी तब्बल 36,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर नुकताच जे आहे अर्थसंकल्प सादर करण्यात आला आहे आणि 25-26 साठी लाडक्या बहिणीसाठी 36,000 कोटी रुपयाची अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे ही योजना आता बंद होणार नाही. या योजनेअंतर्गत आता दरमहा 2100 रुपये दिले जातील अशी कोणतीही घोषणा अजित पवार यांनी केली नाही. या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग महिला गटांनी आर्थिक उपक्रम, बीज भांडवल म्हणून केला तर त्यांना प्रोत्साहन देण्याची योजनासुद्धा विचाराधीन असल्याचे अर्थसंकल्पात म्हटले आहे. आम्ही जाहीरनाम्यात जे सांगितले त्यावर अंमलबजावणी करू. सध्या तरी 1500 रुपये गृहीत धरून निधीची तरतूद केली आहे. जाहीरनाम्यातील आश्वासनापासून आम्ही दूर जाणार नाही, असे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले आहे. 2100 रुपयाची घोषणा करू, त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये मिळतील. लाडकी बहीण योजनेचे पैसे कमी केले नाहीत. प्रत्येक पात्र महिलेला पैसे मिळणार आहेत. योजनेचे पैसे वाढवण्याची गरज पडली तर जुलै डिसेंबर महिना आहे, आवश्यक तेवढी तरतूद केली जाईल. त्या संदर्भात निश्चितपणे आमचे काम चालले आहे. समतोल राखणे महत्त्वाचे आहे. घोषणा दिली आहे तर ती पूर्ण करायची आहे. योजना दीर्घकाळ चालवायची असेल तर त्यासाठी आर्थिक तरतूद महत्त्वाची असते. समतोल राखत पुढे जायचे आहे. आम्ही अर्थसंकल्पात जी आश्वासने दिली आहेत ती पूर्ण करणार. एप्रिल महिन्यात 1500 रुपयेच मिळतील. आम्ही 2100 रुपये कधी मिळणार ते घोषित करू. जेव्हा घोषित करू त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये देण्यात येईल, असे मुख्यमंत्री म्हणाले. तरीही 36,000 कोटी रुपयाची लाडक्या बहिणीसाठी जी आहे तरतूद सरकारने केली आहे, त्याच्यामुळे महिलांना दिलासा मिळालेला आहे आणि महिलांना जे 1500 रुपयाप्रमाणे आता पैसे मिळणार आहे. 2100 रुपयाची घोषणा जेव्हा करतील त्याच्या पुढच्या महिन्यापासून 2100 रुपये महिलांना मिळतील. सध्या तरी तशी घोषणा करण्यात आली नाही आहे.